काषाय वस्त्रं करदंडधारणं कमंडलूपद्मकरेण शंखं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. नमो जन्मभूमी जिथे जन्म झाला, नमो आर्यभूमी जिथे वाढियेला, नमो कर्मभूमी जिथे गुप्त झाला. नमस्कार माझा सद्गुरु दत्तात्रयाला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. काल आपण बघितलं त्या ग्रामाधिपतीच्या आग्रहाने, त्याच्या विनंतीने, त्या त्याच्या श्रद्धेवर, त्याच्या भक्तीवर संतुष्ट होऊन त्या ग्रामाधिपतींनी सद्गुरूंना गाणगापुरात आणलंय. बरं, नुसतंच आणलं नाही, येताना फार मोठा समारंभ केला आहे. गीत, नृत्य, वाद्य, टाळ, मृदुंग, वेदघोष, वेदगजर. माझे सद्गुरू नरसिंह सरस्वती पालखीमध्ये बसून, राजा पायी चालून ठिकठिकाणी सद्गुरूंची आरती उत केली आहे. अशा या समारंभानी ऐसा समारंभ थोर करिता झाला नरेश्वर, संतोषुनी श्री गुरुवर प्रवेशले नगरात. हा सगळा समारंभ बघून खरोखर आनंद वाटावा. आपलं भाग्य थोर असं ते लोक म्हणत होते की हा समारंभ त्यांना बघायला मिळाला. खरोखर ते थोर भाग्यवान. आणि त्यांनी गावामध्ये प्रवेश केला, पण त्या गावाच्या पश्चिमेला एक अश्वत्थ वृक्षाचं अश्वत्थाचा वृक्ष होता आणि त्या अश्वत्थ वृक्षापाशी एक ओसाड घर होतं. भयंकर होतं ते, पडीत होतं. तया ग्राम पश्चिम देशी असे अश्वत्थ उन्नतेसी ओस गृह तयापासी असे एक भयंकर. काय तया वृक्षावरी एक एक भयंकर, त्या वृक्षावर ते जे घर होतं ते ओसाड होतं. त्या ओसाड घरापाशी हा अश्वत्थ वृक्ष होता आणि त्या वृक्षावर एक भयानक ब्रह्मराक्षस त्या अश्वत्थ वृक्षावर होता.
त्याचं भय सगळ्यांना होतं, सगळ्या प्राण्यांना, मनुष्य प्राणालाच नाही तर सर्व प्राण्यांना त्याचं भय होतं. तया वृक्षावरी एक ब्रह्मराक्षस भयानक, त्याचे भय असे धाक, समस्त प्राण्या भय त्याचे. सगळ्या प्राण्यांना त्या वृक्षावर राहणाऱ्या, पश्चिम दिशेला असलेला जो वृक्ष आहे त्या वृक्षावर राहणाऱ्या त्या ब्रह्मराक्षसाचं भीती, कारण तो अतिशय क्रूर असा ब्रह्मराक्षस होता, महाभयानक होता. ब्रह्मराक्षस महाक्रूर, महाक्रूर होता. मनुष्य मात्र करिया तो माणसालाही खात होता हो. महाक्रूर ब्रह्मराक्षस त्या वृक्षावर राहत होता. त्याचं भय होतं, त्याची भीती होती की हा काही खाईल का आपल्याला. आणि त्यामुळे तिचं तिथे जे घर होतं ते ओसाड होतं, त्या घरात कोणी राहत नव्हतं, कारण त्या घराच्या तिथेच ते वृक्ष आणि त्याच्यावरच तो ब्रह्मराक्षस राहतो. हे सद्गुरूंना माहीत होतं. सद्गुरू त्या ठिकाणी आले. श्री गुरुमूर्ती तये वेळी सद्गुरू तिथे आले. आले तया वृक्षाजवळी, त्या अश्वत्थ वृक्षापाशी आमचे सद्गुरू जगद्गुरू नृसिंह सरस्वती स्वामी महाराज आले बरं. आणि ब्रह्मराक्षसांनी सद्गुरूंना बघितलं. बघितल्या बघितल्या तो ब्रह्मराक्षस सद्गुरूंच्या चरणावर नतमस्तक झाला. ब्रह्मराक्षसांनी सद्गुरूंना नमस्कार केला. अहो, जो मनुष्य मात्रांचा आहार करत होता, ज्याला सगळे प्राणी, सगळे पशु पक्षी, सगळे प्राणी घाबरत होते, त्या ब्रह्मराक्षसांनी सद्गुरूंना बघितलं की सद्गुरू येताय, तो त्यांच्या चरणावर नतमस्तक झाला आणि हात जोडून उभा राहिला आणि म्हणतोय, महाराज वाचवा मला, घोरांदरी बुडालोय हो. स्वामी माते तारिये सीतार, आता तारा तारा, वाचवा वाचवा मला, घोरांदरी बुडालो, तुझ्या नुसत्या दर्शनाने पूर्वार्जित जे होतं ते संपलं. पूर्वार्जित जी माझं पाप होती ती सगळी संपली, ती फक्त तुझ्या दर्शनाने. तू खरोखर कृपाळू आहे, सर्वांवर कृपा करतो. तुझ्या दर्शन मात्रेसी नासली पापे पूर्वार्जितीसी, तू कृपाळू सर्वासी उद्धारावे आपणासी. अहो तुमच्या दर्शनाने माझी सगळी पूर्वार्जित जी पाप होती ती नष्ट झाली आणि उद्धार आता, कारण तू कृपाळू आहेस, सर्वांवर कृपा करतो. सद्गुरू पण कृपाळू. सद्गुरूंनी त्याचाही भाव बघितला, त्याच्या डोक्यावर हात ठेवला, तो मनुष्यरूप झाला. आणि मनुष्यरूप होऊन जे त्याचं ब्रह्मराक्षस रूप महाक्रूर असं जे ब्रह्मराक्षसाचं रूप होतं ते सद्गुरूंनी त्याच्या डोक्यावर हात ठेवल्यानंतर तो सामान्य मनुष्य रूपामध्ये आला, सद्गुरूंच्या चरणावर लोळायला लागला. सद्गुरू म्हणतात, अरे जा जा, ताबडतोब संगमावर जा. भीमा अमरजा नदीचा जो संगम आहे त्या ठिकाणी जा आणि त्या संगमामध्ये आंघोळ कर, तू मुक्त होशील. श्री गुरु सांगती तयासी, त्वरित जावे संगमासी, स्नान करिता मुक्त होशी, पुनरावृत्ती नाही तुझ. जा संगमावर जा, आंघोळ कर, तुला पुन्हा योनी नाहीये, तू मुक्त झालायस. त्या ब्रह्मराक्षसाला सुद्धा सद्गुरूंनी आशीर्वाद दिला. विचार करा, एकाग्रता, एकनिष्ठता यांनी काय होऊ शकतं? तर तो ब्रह्मराक्षस सुद्धा मुक्त झाला हो सद्गुरूंच्या एकरूपते. गुरुवचन ऐकून आता सद्गुरूंच्या मुखातनं ऐकलाय, त्या राक्षसांनी मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका निर्माण केली नाही.
कुठलाही उपप्रश्न केला नाही. गुरु आज्ञा झाली आहे, किंतु परंतु असलं कुठलंही ठेवलं नाही त्यांनी, शंकाही घेतली नाही. यांनी फक्त सांगितलंय, संगमावर स्नान कर, तू मुक्त होशील, तुला पुनरावृत्ती नाही. हे फक्त आमच्या सद्गुरूंनी त्याला सांगितलं. त्या राक्षसाने कुठलाही विचार केला नाही. ब्रह्मराक्षस होता तो. गुरु आज्ञेचं पालन केलं, शंका ठेवली नाही. गुरु वचन ऐकून राक्षस करी संगमी स्नान. सद्गुरूंचं वचन आहे, सद्गुरूंच्या मुखातनं निघालेलं आहे, सद्गुरूंनी सांगितलं आहे, सद्गुरूंची आज्ञा आहे. आणि संगमावर स्नान केलं, आपला देह सोडून दिला आणि त्याच क्षणाला तो मुक्त झाला. याला म्हणतात गुरु कृपा. पण त्यांनी ऐकून लगेच स्नान करणं याला म्हणतात गुरुनिष्ठा आणि गुरु आज्ञा पालन. दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत. गुरुकृपा महत्वाची आहे, मान्य. मी तुम्हाला सहज थोडं विषयांतर होईल पण सांगतो. एका नाण्याला दोन बाजू असतात. व्यवहारिक नाणं जे आहे त्या व्यवहारिक नाण्याला दोन बाजू आहेत, छापा आणि काटा. त्या दोन्ही बरोबर असतील तरच नाणं व्यवहारामध्ये चालतं. तसं आध्यात्मिकामध्ये, अधिभौतिकामध्ये, अधिदैविकामध्ये एक नाणं आहे. कुठलं? हक्क आणि कर्तव्य. आमचे सद्गुरूंपाशी हक्क अबाधित आहेत, शंभर टक्के आहेत. सद्गुरूंवर आमचा हक्क निश्चित आहे. तो हक्क आम्हाला मिळालाच पाहिजे, आमचा उद्धार झालाच पाहिजे, आमची कर्म झालीच पाहिजे, आम्हाला सुख समाधान शांती मिळालीच पाहिजे, आम्हाला दीर्घायुष्य निरोगी आयुष्य मिळालंच पाहिजे.
सर्व संकटातून सद्गुरूंनी आमची मुक्तता केलीच पाहिजे. हे सगळे हक्क आहेत, मान्य आहेत. दुसरी बाजू आहे त्याची कर्तव्य. इकडे हक्क भरपूर आहेत. हक्क जर बघायला गेले तर हक्कांची खूप मोठी यादी होईल, खूप मोठी, बरंच काही त्या हक्कांमध्ये येऊ शकतं. इकडे कर्तव्याची यादी मोठी नाही आहे, कर्तव्याची यादी मोठी नाही आहे. कर्तव्यामध्ये काय आहे? एकाग्रता, गुरुनिष्ठा, गुरुवाक्य प्रमाण. आहे का मोठी यादी? एकाग्रता, एकनिष्ठता, निशंकता आणि गुरु आज्ञा पालन. कुठे यादी मोठी हो? मग ही जर कर्तव्य आम्ही पार पाडली तर ही हक्काची यादी पूर्ण पार पाडली जातेच. त्या राक्षसाने गुरुवाक्य प्रमाण मानलं, गुरूंचं ऐकलं, तात्काळ जाऊन स्नान केलं, तो मुक्त झाला. सगळे लोक बघायला लागले, म्हणजे ही खरोखर एक मूर्ती अशी आहे, हा भगवान शिवही आहे आणि विष्णूही आहे, हा सत्य आहे, हा जगद्गुरु आहे. श्री गुरु त्या ठिकाणी राहिले गाणगापुरामध्ये, मठ केला. रोज तो ग्रामाधिपती, नराधिपती, राजा सद्गुरूंची भक्तिभावाने पूजा करत होता. एकनिष्ठ एकाग्रता ही त्या राजाकडनं शिकायला पाहिजे. गुरुवाक्य प्रमाण हे त्या राजाकडनं, त्या ब्रह्मराक्षसाकडनं शिकायला पाहिजे. भक्तिभावे नरेश्वर, भक्तियुक्त अंतःकरणाने तो राजा सद्गुरूंची पूजा अर्चना करायचा. नाना प्रकारचे वाद्य, पुन्हा सांगतो, नाना प्रकारचे वाद्य, आरती, गायन हे सगळं भक्तिभावे नरेश्वर पूजा अर्पी अपरंपार परोपरी वाद्य गाजर गीत वाद्ये मंत्रेसी. पूजा करताना मंत्र भक्तियुक्त अंतःकरणाने. श्री गुरु मात्र रोज संगमावर जायचे, अनुष्ठान करायला सद्गुरु संगमावर जायचे, माध्यान्ह काळी मठामध्ये यायचे. आणि हा राजा पण त्या सद्गुरूंच्या मागोमाग मागोमाग सद्गुरु अनुष्ठानाला अन्निकाला संगमावर जातायत तर आपण पण जावं. आणि एकटा नाही, सगळ्या सैन्यासहित. काय ते दृश्य असेल विचार करा, काय तो दृश्य असेल की सद्गुरु संगमावर अनुष्ठानाकरता निघाले सकाळी आणि त्याचा शिष्य तो राजा आपल्या सर्व सैन्यांसहित त्यांच्याबरोबर चाललाय. काय ते दृश्य असेल. कधी कधी सद्गुरूंना मेण्यातनं, पालखीतनं, अंबारीतनं सर्व सैन्यांच्या बरोबर हा राजा वनामध्ये पण गुरूंना घेऊन जायचा. पण माध्यान्ह काळी परियेसा, पण माध्यान्ह काळ झाला, अपराह्न काळ झाला, भिक्षेची वेळ झाली की मात्र सद्गुरू मठामध्ये यायचे. तेव्हा तो लवा जमाही मठामध्ये यायचा. माध्यान्ह काळी परियेसा श्री गुरु येती मठासी, सैन्यासहित आनंदेसी नमन करी ना नराधिप. माध्यान्ह काळी मठामध्ये सद्गुरू आले की तो सर्व सैन्यानिशी परत सद्गुरूंना नमन करायचा. भक्तवत्सल गुरुमूर्ती. बघा हे वाक्य अतिशय महत्वाचं आहे. भक्तवत्सल गुरुमूर्ती भक्ताधीन असती. सद्गुरू हे शिष्याच्या अधीन असतात.
शिष्य सांगेल तसं करायला तयार असतात. शिष्यांची संकट दूर करायला तयार असतात. भक्तांच्या शिष्यांच्या अधीन सद्गुरू असतात. त्यांच्या मनामध्ये आनंद निर्माण व्हावा, त्यांना सुखप्राप्ती व्हावी म्हणून सद्गुरू त्या पद्धतीने राहत असतात. पण भक्तांनी गुरु आज्ञा पाळणं आवश्यक असतं. भक्तांनी गुरुनिष्ठा ठेवणं आवश्यक असतं. तर आणि तरच सद्गुरूंची कृपा भक्तांवर होते. रोज समारंभ होत होता गाणगापुरामध्ये, रोज अनेक लोक येत होती आणि त्यामुळे सर्वश्रुत आमच्या सद्गुरूंची ख्याती वाढली हो. गावामध्ये तर वाढली, गावाच्या आजूबाजूलाही वाढली. त्या ठिकाणी कुमसी नावाचं एक गाव होतं. सद्गुरूंचा हा रोज नित्यक्रम चालू आहे. सद्गुरूंची ख्याती सगळीकडे झाली आहे. आणि तिथे एक कुमसी गाव होतं, तिथे त्रिविक्रम भारती नावाचा एक तप करणारा तापसी होता. तप करणारा तापसी आणि संताप करणारा तामसी, हे लक्षात ठेवा. तामसी आणि तापसी मधला फरक. कुमसी म्हणजे ग्रामासी. तिथे जे कुमसी गाव होतं तिथे एक तापसी, तामसी नाही तापसी, कोण? त्रिविक्रम भारती नाव त्याचं. बरं, हा कसा? याला तीन वेद येत होते हो. तीन वेदाचा जाणकार होता हा, म्हणजे ज्ञानसंपन्न होता, विद्वान होता, तप करणारा होता. याचा नियम होता हा मानस पूजा करत असे. नरहरीची हा मानस पूजा करत असे रोज. मानस पूजा नित्य करी सदा ध्याई. त्या मानस पूजेमध्ये नरहरीचं ध्यान करत असायचा, नरहरीची मूर्तीची पूजा करायचा. त्याने ऐकलं की गाणगापुरामध्ये कोणी नरसिंह सरस्वती नावाचे स्वामी आहेत आणि ते अशा प्रकारे राहतायत. त्यांचं ते सगळं चरित्र ऐकलं की अंबारीतनं फिरतायत, शिष्य गोळा करतायत, शिष्यांमध्ये रमतायत.
आणि त्यांनी ते ऐकल्यानंतर त्याच्या मनामध्ये त्यांच्याविषयी, आमच्या सद्गुरूंविषयी साशंकता निर्माण झाली. तो काय म्हणतो? मनी म्हणे दांभिक कळा. हा दांभिक दिसतोय. कोण? आमचे सद्गुरू, आमचे नृसिंह सरस्वती. हे त्याला दांभिक वाटायला लागले. हा ज्ञानी होता, विद्वान होता, त्रिवेदी होता, मानस पूजा करत होता, तप करत होता, पण त्याला आमचे सद्गुरू दांभिक वाटले, कारण सद्गुरूंचा शिष्य परिवार भरपूर होता. राजा त्यांना मेण्यात बसून, पालखीत बसवून अनुष्ठानाकरता संगमावर नेत असे. राजाच्या सैन्याबरोबर वनात जात असे, त्यांची आरती होत असे, त्यांच्या समोर नृत्य होत असे. हे सगळं हे सगळं त्या त्रिविक्रमाने ऐकून त्याच्यामध्ये मनामध्ये एक प्रकारची शंका निर्माण होणं स्वाभाविक आहे. त्यांच्या मनामध्ये, त्या त्रिविक्रमाच्या मनामध्ये शंका निर्माण झाली. ऐकता त्यांची चरित्र लीला, सद्गुरूंची चरित्र लीला, मनी म्हणे दांभिक कळा. अहो हा दांभिक आहे, स्वतःला जर संन्यासी म्हणवतोय तर मग हे कसं संन्यासाला शोभतंय? मेण्यात बसतोय, पालखीत बसतोय, हे काही बरोबर नाही आहे. हा कसला संन्यासी? मग असं करून त्या त्रिविक्रम भारतीनी, ज्ञानवंत आहे तो खरा, पण त्यांनी आमच्या सद्गुरूंची निंदा करायला सुरुवात केली. ऐकता त्यांची चरित्र लीला, मनी म्हणे दांभिक कळा, हा काय खेळ चतुर्थाश्रमाला, म्हणून निंदा आरंभिली. अरे हा काय चतुर्थाश्रमाला हे शोभून दिसतंय का? संन्यासी आहात ना तुम्ही, हे तुम्हाला शोभून दिसत नाही, असं तो त्यांची निंदा करायला लागला. आमचे जगद्गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज ज्ञानमूर्ती, सगळ्यांच्या मनातलं ओळखायचे, त्यांनी ओळखलं हा यतीश्वर माझी निंदा करतोय, पण हा ज्ञानवंत आहे.
हा तापसी आहे, ज्ञानवंत आहे, त्रिवेदी आहे, पण याच्या मनामध्ये माझ्याविषयी साशंकता निर्माण झाली आहे आणि म्हणून हा माझी निंदा करतोय. पुढे काय झालं? सद्गुरूंनी मनातलं ओळखलं की हा माझी निंदा करतोय, याच्या मनामध्ये माझ्याविषयी साशंकता निर्माण झाली आहे, मी संन्यासी असून सुद्धा असा वागतोय, हा जर माझी निंदा करतोय तर याला काहीतरी करायला पाहिजे. मग सद्गुरूंनी काय ठरवलं आणि काय केलं हे आपण उद्या बघू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.